नमस्कार, आज आपण पौष्टिकतेने परिपूर्ण असे अळीवाचे लाडू बनवणार आहोत. सर्व महिलांसाठी अतिशय उपयुक्त असा व्हिडिओ आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. इथे मी अर्धी वाटी अळीव रात्री स्वच्छ पाण्याने धुवून 2-3 वेळा छान असे सुकत घातले होते कापडावरती. हे पहा, आज सकाळी ते व्यवस्थित असे सुकलेले आहेत. अळीव असे धुवून स्वच्छ सुकवून घेतले की त्यामध्ये असलेली कचकच आपल्याला लाडूमध्ये लागत नाही, म्हणून ही महत्त्वाची गोष्ट आहे. त्यामुळे ही टीप एक लक्षात ठेवा की अळीवाचे लाडू बनवण्यापूर्वी आपल्याला ते स्वच्छ पाण्याने धुवून सुकवून घ्यायचे आहेत. आता हे अळीव आपण छान भाजून घेऊया. इथे मी चमचाभर साजूक तूप घेतलेलं आहे. 3 चमचे इतकं मी तूप घेतलेलं आहे संपूर्ण रेसिपी बनवण्यासाठी. त्यापैकी 1 चमचा मी आत्ता घालून घेतला आहे कढईमध्ये. तसं तर आपण अळीव असं ड्राय रोस्ट पण करू शकतो, परंतु तुपामध्ये असे अळीव भाजून घेतले ना की त्याचा जो असा उग्रसपणा असतो तो निघून जातो आणि चव छान लागते आणि लाडू पण मग छान बनतात. आता आपण लो टू मीडियम गॅसवरती अळीव छान भाजून घ्यायचे आहेत. सतत हलवत राहायचं, नाहीतर मग करपू शकतात, कारण अळीवाचे दाणे अतिशय बारीक असतात. हे पहा, असे तडतडायला लागले की समजून जायचं अळीव छान भाजलेले आहेत व्यवस्थित असे. हे पहा, तडतडतायत. आता गॅस बंद करून घेऊया आणि भाजलेले अळीव आपण एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. अळीव थंड होईपर्यंत आपण बाकीची तयारी करून घ्यायची आहे. वाटीभर डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे मी इथे. याऐवजी तुम्ही ओल्या नारळाचा किस पण घेऊ शकता, खोवलेला नारळ, परंतु लाडू जास्त दिवस टिकावे यासाठी मी डेसिकेटेड कोकोनट वापरते. त्याच प्रमाणात गूळ देखील घेतलेला आहे आणि 3 चमचे साजूक तूप घेतलेलं आहे. एवढं प्रमाण परफेक्ट आहे. हे पहा, अळीव आपले थंड झालेले आहेत. आता यामध्ये आपण थोडं पाणी घालून ठेवूया, म्हणजे अळीव छान फुलून येतात भिजल्यानंतर. भरपूर जण नारळाचं पाणी वापरतात, परंतु साधं पाणी देखील घातलं तरी चालतं. अळीव संपूर्ण भिजतील इतपत आपल्याला पाणी घालायचं आहे. आणि आता हे आपण एका साईडला ठेवूया. तोपर्यंत एका कढईमध्ये कढई गरम करायला ठेवले, त्यामध्ये मी 2 चमचे इतकं तूप घालून घेते. इथे आपल्याला जास्त तुपाचा वापर करायचा नाही आहे, जास्त तूप वापरायचं नाही या लाडूसाठी. जास्त तूप वापरलं की नंतर लाडू तयार झाल्यानंतर तूप सेपरेट होतं लाडूपासून आता आपण यामध्ये ड्रायफ्रूट्स थोडे तळून घ्यायचे आहेत. इथे मी बदामाचे तुकडे थोडे घालणार आहे लाडूमध्ये. थोडा सुकामेवा वापरला ना की कसं लाडू खायला पण छान लागतो आणि मग अळीवाची तेवढी चव आपल्या जिभेला येत नाही आणि मग लाडू संपवायला पण मदत होते. तसं अळीवाची एवढी छान चव नसते, त्यामुळे थोडे असं सुकामेवा घालून आता आपण यामध्ये सुकामेवा फ्राय करून घेतल्यानंतर जो आपण डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे तो घालून घ्यायचा आहे. डेसिकेटेड कोकोनट देखील आपण छान गुलाबी रंगावरती, गुलाबी तांबूस रंगावरती फ्राय करून घ्यायचं आहे. इथे फक्त लाडू जास्त दिवस टिकावे म्हणून मी डेसिकेटेड कोकोनट वापरते, नाहीतर तुम्ही ओल्या नारळाचा किस पण वापरू शकता, काहीच हरकत नाही. ओला नारळ वापरला की कसं थोडे दिवस लाडू राहतात छान, पण एक 8 दिवसानंतर थोडासा खवट लागतो लाडू. त्यामुळे आता आपण जो गूळ घेतलेला आहे, इथे मी सेंद्रिय गूळ वापरलेला आहे. या गुळामुळे खूप छान चव येते लाडूला आणि लाडू कसे मस्त बनतात. छान बारीक करून घ्यायचा गूळ. आता आपण मिक्स करून घेऊया खोबरं, गूळ आणि ड्रायफ्रूट्स. सर्व साहित्य मिक्स करून झाल्यानंतर वाटीत थोडंसं तूप होतं ते मी घालून घेतलं आहे. संपूर्ण 3 चमचे तूप आपण इथे वापरलेलं आहे. आता गूळ छान वितळेपर्यंत असं सतत आपल्याला हलवत राहायचं आहे. त्या अगोदर आपण भिजलेले अळीव घालून घेऊया. अळीव एवढ्या वेळापर्यंत आपलं हे सर्व साहित्य छान विरघळून घेईपर्यंत अळीव पण छान भिजले जातात, त्यामुळे एवढा वेळ पुरेसा आहे. हे पहा, अळीव घातल्यानंतर छान मिक्स करून घ्यायचं आहे सारण आपलं आणि गूळ वितळेपर्यंत सतत हलवत असं मध्ये मध्ये हलवायचं, कारण हात दुखून येतो. गूळ छान वितळलं असं वाटलं की गॅस बंद करायचा आणि सारण थंड करून घ्यायचं आहे संपूर्ण. हे पहा, मी कढईला हात लावते म्हणजे तुम्ही समजू शकता कितपत संपूर्ण सारण थंड झालेलं आहे. आता आपण लाडू वळायला घेऊया. मोठे लाडू बनवायचे नाहीत, कारण अळीव एका लिमिटमध्येच आपल्या पोटात गेले पाहिजेत, त्यामुळे छोटे छोटे लाडू बनवायचे. तिळाचे लाडू असतात ना, त्यापेक्षा थोडासा मोठा लाडू बनवायचा, अगदी पण बारीक नाही बनवायचा. हे पहा, अगदी इझिली आपण हे लाडू बनवू शकतो. तयार झाले आपले लाडू. एवढ्या प्रमाणामध्ये 17 लाडू तयार झालेले आहेत.